Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गाईच्या चिकापासून घरच्या घरी असा खरवस पाहणार आहे. खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी. तर चला साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधाला एक ग्लास चीक वापरलेला आहे. तर हा घरच्या गाईचा चीक आहे आणि पहिल्या दिवसाचा चीक आहे, त्यामुळे मी इथे डबल दूध वापरलेलं आहे. जर तुम्ही विकतचा चीक आणत असेल तर कमी दूध वापरा, म्हणजे एक ग्लासला एक ग्लास चिकाला दीड ग्लास दूध टाकलं तरी चालेल. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे मी. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथे दूध छान गरम करून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. गरम दुधामध्ये चीक घालू नका. तर आता इथे दूध थंड झालं की आपण यामध्ये एक ग्लास चीक घालून घेऊन मिक्स करून घेऊया आणि साखर देखील टाकून घेऊया. इथे मी वेलची पूड देखील वापरलेली आहे. वेलची पूडने खूप छान फ्लेवर येतो. आणि आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही चाखूनसुद्धा पाहू शकता. कमी जास्त गोड जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून साखर ॲड केली तरी चालेल. तर इथे आता मी हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपली साखर देखील व्यवस्थित विरघळलेली आहे. तर आता इथे मी कुकरला चार शिट्ट्या लावून हा चीक उकडून घेते. तर बघा, चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला खरवस देखील छान उकडलेला आहे आणि जाळी देखील खूप छान आपल्या खरवसला पडलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका.